हॅलो.
हॅलो सर, मी फायनान्समधून पायल बोलते.
हा हा बोला ना मॅडम.
सर, तुम्हाला लोनची गरज आहे का?
हो हो मॅडम, लोन पाहिजे ना मला.
हां सर, किती लोन लागेल तुम्हाला?
मॅडम, मला एवढं लोन द्या की मी त्या भिकाऱ्या पाकिस्तानला विकत घेईन.
तुम्ही काम काय करता सर?
तसं तर काम मॅडम, मी बिनकामीन फुल अधिकारी मॅडम.
सर, महिन्याला किती कमवता तुम्ही?
अहो मॅडम, तसे तर मी महिन्याला करोडो रुपये कमवतोय, पण सगळी जीएसटी हे कटून फिटून माझ्या हातात फक्त दहाच हजार रुपये येतात बघा मॅडम.
<laughs> काय सर, दहा हजार रुपये कमवता आणि पाकिस्तानला विकत घ्यायच्या गोष्टी करताय व्हय?
अहो मॅडम, मग त्या पाकिस्तानची काय लायकी हो आपल्या भारतासमोर? सांगा ना, काय लायकी त्याची?
अहो सर, लायकी असो नसो, तुम्ही काय दहा हजारात विकत घेता का मग?
हो मग, आणि काय लायकी हो मॅडम त्याची? फायनान्स पाकिस्तान विकत घेईल एवढं तर लोन देतच असेल ना? आणि नसेल देत तर प्लीज मॅडम, तुम्हाला सांगतो, मला काय उगा टाइमपाससाठी फोन लावू नका बरं का. लोन देत असाल तर सांगा, त्या पाकिस्तानला विकत घ्यायचंय मला.
सर, पहिली गोष्ट तर आम्ही टाइमपाससाठी कोणाला कॉल करत नाही, ओके?
हा हा.
आणि आहे ना, आमची बँक आहे ना, देश देश विकत घेण्यासाठी लोन देत नाही.
हा.
तरी पण सर, मी मोठ्या अधिकाऱ्यांशी विचारून पाहते आणि तुम्हाला कळवते.
अहो मॅडम, मी तुम्ही बँकेतून बोलताय का फायनान्स मधून बोलताय?
अहो सर, मी फायनान्समधूनच बोलते, पण तुम्हाला समजावं म्हणून मी बँकेचं नाव घेतलं.
हा मग चालतंय मॅडम, पण देतात का नाही तुम्ही आम्हाला लोन?
सर, मी अधिकाऱ्यांशी बोलून बघते, विचारते त्यांना आणि तुम्हाला कळवते लगेचच.
हो. मॅडम, लवकर कळवा, कारण मला त्या भिकाऱ्या पाकिस्तानला विकत घ्यायचंय हो.
हो सर, मी तुमची फिलिंग समजू शकते, पण आहे ना, पुढून दोन दिवस लागतात रिप्लाय यायला. रिप्लाय आला ना की मी तुम्हाला लगेचच कॉल करते. Okay sir?
पण नक्की करा बरं का मॅडम, नाही तर जाताना विसरून.
सर, मी नाही विसरत, तो माझा जॉब आहे, मी तुम्हाला नक्कीच कळवेल.
हा हा, लवकर कळवा हा आपण.
हो सर, नक्कीच.
हा मग टेकू का मॅडम?
कुठे टेकता सर?
अहो मॅडम, ठेवू का म्हणलं.
अच्छा, ठेवू का म्हणले का?
हा.
हो सर, ठेवा ठेवा.
हा चालतंय चालतंय, ठेवतो मॅडम हा.
हां हां, तुम्ही तुमचा आम्हाला किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
अहो ते किमती वेळेला लावा तिकडं वाट, फक्त ते ब- मला लोन द्या हो तुम्ही, मला त्या भिकाऱ्या पाकिस्तानला विकत घ्यायचंय.
हो सर, हो, ओके, मी तुम्हाला कळवते सरांचा रिप्लाय आल्यावर.
हा, रिप्लाय आला की मला फोन लावा लवकर.
Okay sir.
ठेवू का मॅडम?
हो.